नमस्कार. राकेश आणि लावण्याने चांगलीच माती खाल्लेली असते. वल्लरीचा प्लॅन त्यांनी उधळून लावलेला असतो. त्यावेळेला लावण्या राकेशला म्हणते, आपण तर सगळं काही आपल्या मनासारखं केलं आहे, पण तुम्हाला खरंच वाटतं आपल्या मनासारख्या गोष्टी घडतील? तेव्हा लगेच मोठ्याने राकेश बोलतो, तू मी सांगितल्याप्रमाणे केलंस ना? तो ड्रेस तर तिथना गायब केलास ना? म्हटल्यावरती तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लावण्या बोलते, असं काही झालं नाही आणि जर का वेगळंच काही घडलं तर? तेव्हा राकेश बोलतो, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी तिच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला तिला तो बॉक्स दिसतो. ईश्वरी तो बॉक्स उघडते आणि त्यातला ड्रेस बघून तिला खूपच भारी वाटतं. ईश्वरी म्हणते, अर्णव सरांनी एवढं छान ड्रेस माझ्यासाठी डिझाईन केला आहे, याचा अर्थ अर्णव सरांची इच्छा आहे की मी हा ड्रेस घालावा आणि त्यांची ही इच्छा मात्र मी पूर्ण करणार, काहीही झालं तरी. आणि ईश्वरी तो ड्रेस घालते. इकडे ईश्वरी तो ड्रेस घालून खाली आलेली असते. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला अर्णव खूपच खुश असतो. अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर खरंच खूप छान दिसतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, सर मी छान दिसतच असणार, कारण हा ड्रेस तुम्ही डिझाईन केला आहेत ना. तेव्हा अर्णव बोलतो, हा ड्रेस जरी मी डिझाईन केला असला तरीसुद्धा हा ड्रेस तू परिधान केला आहेस म्हणून तो छान दिसतोय. शेवटी ज्याने हा ड्रेस घातला आहे त्यामुळेच त्या ड्रेसला शो आला आहे ना. हे ऐकल्यावरती ईश्वरी म्हणते, अर्णव सर अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा अंजली बोलते, काही चुकीचं बोलत नाही चिंटू, जे खरं आहे तेच बोलतोय. पण इकडे वल्लरीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. वल्लरी खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, हिने हा ड्रेस घातला पण हिला तो फोटो नाही का सापडला? तो फोटो कुठे गेला? तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, मामी अहो काय झालं? अहो मामी तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने मामी बोलते, असं का बोलताय? अहो माझा सगळा प्लॅन फसला. तेव्हा लगेच लावण्या बोलते, कसला प्लॅन मामी? त्यावेळेला वल्लरी बोलते, या ड्रेसमध्ये मी असं काही ठेवलं होतं ज्यामुळे या वल्लरीच्या प्लॅनला सक्सेस मिळणार होता. अरे तुम्ही का हसताय माझ्यावरती? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, मामी अहो काय बोलताय तुम्ही? अहो ईश्वरीने जरी हा ड्रेस घातला असेल ना तरीसुद्धा थोड्याच वेळात तिची काय अवस्था होणार आहे ना ती तुम्ही बघा.
तेव्हा मात्र लगेच वल्लरी बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? अगं मी त्या ड्रेसमध्ये एक फोटो ठेवला होता, तो फोटो बघितल्यानंतर ही ईश्वरी या घरातून कायमची हद्दपार झाली असती. तेव्हा राकेश बोलतो, मामी एक मिनिट, तुम्ही काय बोलताय? आम्हाला असं वाटलं की तुमच्याकडे दमदार प्लॅन नाहीच आहे, म्हणून तर आम्ही तो ड्रेस गायब केला आणि हा ड्रेस तिथे नेऊन ठेवला. हे ऐकल्यानंतर वल्लरीला खूप राग येतो आणि वल्लरी त्याच पार्टीमध्ये लावण्याचं सटासट थोबाड फोडते. तेव्हा ईश्वरी, अर्णव सगळेजण वल्लरीकडे बघत बसतात. लावण्या मोठ्याने ओरडते, मामी तुमची हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा वल्लरी बोलते, ए मूर्ख मुली, तुला अक्कल तरी आहे का? तू काय केलंयस ते? तुला जर का अक्कल असती ना तर तू असं वागलीच नसतीस. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मामी काय चाललंय तुझं? लावण्याने असं काय केलंय की तू तिच्यावरती एवढी चिडलेस? मामी प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, काही नाही, कारण ती आता चांगलीच भानावरती आलेली असते. आपण पार्टीत आहोत हे तिच्या लक्षात आलेलं असतं. शेवटी वल्लरी मोठ्यानी बोलते, अर्णव अर्णव अरे काही नाही, नको त्या गोष्टींवरती लक्ष देऊ नकोस. अरे माझा हात आहे ना चुकून उठला तिच्यावरती. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामी प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोल, कारण मला कळतंय ना काहीतरी झालंय. मामी तू कशाला गोष्टी लपवतेस? तेव्हा लगेच लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, काय चाललंय काय तुमचं? येता जाता तुम्ही माझ्यावरती हात उचलाल आणि मी गप्प बसेल? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभी राहायची? आणि काय ग, प्रत्येक वेळेला हे असं वागायची गरजच काय? मामी आता जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
आता तुम्ही.
तेव्हा मात्र राकेश बोलतो, मामी हे तुम्ही चांगलं नाही केलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी तू तिच्या कानाखाली का मारलीस याचं स्पष्टीकरण दे बघू. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव जाऊ देत ना, नको त्या गोष्टी उगाच आता पुढे वाढवू नकोस, प्लीज प्लीज या गोष्टी इथल्या इथे थांबव. तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो म्हणतो, मामी तू चुकीचं वागलीस, तू पटकन लावण्याला सॉरी म्हण. त्यावेळेला लगेच वल्लरी लावण्याला सॉरी बोलते. त्यावेळेला लावण्या बोलते, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही मामी, आणि तुम्ही आता जे काही वापलात ना त्याच्यासाठी तर मी तुम्हाला शिक्षाही करेनच. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरी वल्लरीला बोलते, मामी असं काहीतरी आहे जे तुमच्या मनासारखं झालं नाही, म्हणून तर तुम्ही तिच्याशी असं वागलात ना. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ए ईश्वरी उगाच जास्त शहाणपणा करू नकोस.
आणि लगेच अर्णव बोलतो, मामी प्लीज ईश्वरीशी बोलताना नीट बोलायचं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी प्लीज माझ्या वाटेला जाऊ नकोस. आणि वल्लरी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला राकेश लावण्याला बोलतो, लावण्या तू शांत हो, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही. मामींनी असा कोणता प्लॅन केला होता जो आपल्याला माहिती नाही, पण त्यांना आपल्याला विचारायला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्याने लावण्या बोलते, काहीही प्लॅन असेल पण त्यांनी माझ्याशी असं वागायला नको होतं. त्यांची हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मामींचं चुकलंच, पण आपण ती चूक त्यांच्या लक्षात आणून देऊ. इकडे वल्लरी सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकत असते आणि म्हणत असते, बावळट लावण्या, नको तिथे माती खाल्ली, माझ्या सगळ्या प्लॅनची वाट लावली. कुणी सांगितलं होतं कुणी तिला नको तिथे शहाणपणा करायला? मी तिला माफ करणार नाही.
आता मात्र.
तेवढ्यात तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश वल्लरीला बोलतो, मामी काय झालं, एवढ्या का चिडला आहात तुम्ही? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, जावई बापू तुम्हाला माहिती नाही मी काय प्लॅन रचला होता तो, तुमच्या दोघांमुळे तो फ्लॉप झालाय. लावण्या, मी तुझ्या आता मगाशी पार्टीत जे काही वागली ना ते योग्यच होती, फक्त अर्णवच्या शब्दाखातर मी तुझी माफी मागितली, नाहीतर अजून 2-3 कानाखाली लगावून दिल्या असत्या. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी लावण्या बोलते, मामी तोंडाला आवर घाला, उगाच काहीही बोलू नका आणि मी तुमचं काहीही ऐकते म्हणून तुम्ही कशाही वागाल का माझ्याशी? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, लावण्या तुला माहिती नाही तू केवढी मोठी संधी घालवलीस. तर इकडे ईश्वरी मात्र विचार करत असते. त्यावेळेला तिथे मामा आलेला असतो आणि मामा बोलतो, ईश्वरी अगं काय झालं? त्यावेळेला ईश्वरी बोलते, मामा तुम्हाला मामींचं वागणं जरा खटकलं नाही का? तेव्हा लगेच मामा बोलतो, खटकलं ना, तिचं वागणं तर खटकण्यासारखंच होतं आणि ते वागणं तर खटकणारच ना. तेव्हा ईश्वरी बोलते, मामी अशा का वागल्या असतील, त्यांनी लावण्या मॅडमवरती हात का उचलला असेल? तेव्हा लगेच मामा बोलतो, काळजी करू नकोस ईश्वरी, तसं म्हणायला गेलं तर त्या लावण्याची लायकीच ती आहे. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, ते काही असलं तरी त्यांचा असा अपमान व्हायला नको होता आणि मला हे मात्र अजिबात आवडलं नाही. हे जे काही चालू झालं ना ते चुकीचंच झालं. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी खूप मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे असं सगळ्यांना वाटत असेल, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवावीच लागणार. मामी आणि यांच्यामध्ये नक्की काय झालंय ते आपल्याला लवकरात लवकर सगळं काही क्लिअर करावंच लागणार.
तेव्हा मात्र मोठ्यानी मामी इकडे बोलत असते, लावण्या तुझ्या या गोष्टींमुळे काय झालंय माहिती आहे का? सगळं काही हातातून निसटून गेलंय. लावण्या, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू बघच तुझी कशी लायकी दाखवते ती. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या बोलते, मामी जरा तोंड सांभाळून बोला, कारण मला तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. मला तर तुमचं वागणंच कळत नाहीये. हे वागणं किती चुकीचं आहे तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा मात्र मोठ्यानी मामी बोलते, पुरे, मला काही चुकीचं वाटत नाही आणि जे काही चालू झालंय ना ते योग्य नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे मामी ईश्वरीला म्हणते, ईश्वरी आता तू सुटलीस. तेव्हा ईश्वरी म्हणते, मामी तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच अर्णव तिथे येतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर चल. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, लावण्याला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण वल्लरी लावण्याशी अजिबात बोलत नसते. वल्लरी लावण्याला बोलते, लावण्या तुला तर आता मी सोडणारच नाही, तुझी लायकी तुला दाखवेन आणि आता तू जे काही वागलीस ना ते सर्वांनाच दाखवेन. खरं सांगायचं तर या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लावण्या खूपच चिडलेली असते.
इकडे ईश्वरी तिच्या वाढदिवसाचा केक कापत असते. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या म्हणत असते, शेवटी शेवटी या बाईने माझ्या प्लॅनची सगळी वाट लावली. त्यावेळेला वल्लरी ईश्वरीकडे रागाने बघत असते. त्यावेळेला मामा वल्लरीच्या जवळ येतो आणि वल्लरीला बोलतो, वल्लरी हे सर्व काय आहे? तू ईश्वरीकडे अशी रागाने का बघतेस, मला सांगशील का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुम्हाला कशाला मधी मध्ये उगाच चोंबडेपणा करायला पाहिजे, तुम्ही तुमचं बघा ना, उगाच चोंबडेपणा करायची गरज नाही आहे. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. वल्लरी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने लावण्या बोलते, आता सगळं काही संपलंय, आता मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागला आहे. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत, नाहीतर काय होईल ना ते तुमचं तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेश वल्लरीला बोलतो, मामी तुम्ही तर खात्री दिली होती आणि तुम्ही मात्र या सगळ्या प्लॅनची माती केलीत. मामी तुम्हाला हे असं वागून काय मिळालं? तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचंच वागलात आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. वल्लरी खूपच मोठ्याने ओरडत असते आणि त्याच वेळेला लगेच मामा बोलतो, वल्लरी तुझी ही नाटकं आहेत ना ती बंद करा, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही बळी पडणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच वल्लरी बोलते, तुम्हाला कोण सांगतंय मधी मधी लुडबुड करायला? नको त्या गोष्टींमध्ये उगाच लक्ष घालू नका आणि या गोष्टींमध्ये जर का लक्ष घालण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी तुम्हाला मी सोडणार नाही, तुमची लायकी मी तुम्हाला दाखवेन. आणि आता मात्र एकच सांगेन मी, मामा तुम्ही हिच्याकडे लक्ष देऊ नका हो, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचंच वागताय, सोडून द्या. तेव्हा वल्लरी बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं वागायची? तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, बस झालं, खूप काही ऐकून घेतलं पण आता नाही, आता सगळं काही हातातून निघून गेलंय आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र वल्लरी खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्याने तर वल्लरीचा प्लॅन उधळून लावलाच, पण खरोखर चांगलाच धक्का आता ईश्वरी, मामा आणि अर्णव मिळून वल्लरीला देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.